नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष 1674 छत्रपती शिवाजी महाराजांनी इंग्रजांशी मित्रत्वाचा तह केला. 1864 इतिहासाचार्य V. का. राजवाडे यांचा जन्म, मृत्यू 31 डिसेंबर 1926. 2001 कृषीशास्त्रज्ञ डॉक्टर MS Swaminathan यांना टिळक पुरस्कार प्रदान. 1999 महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार सुनील गावस्कर यांना प्रदान. 1982 राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँकेची अर्थात नाबार्डची स्थापना झाली. 1961 पानशेत खडकवासला ही धरणे फुटल्यामुळं पुण्यातील पुरात 2000 लोक मृत्युमुखी तर 1 लाख लोक विस्थापित झाले. 1799 रणजित सिंग यांनी लाहोर ताब्यात घेतले आणि पंजाबचे सम्राट झाले. 1995 अभिनेते दिलीप कुमार यांना दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झाला. 1962 लंडनमधील माक्वी क्लबमध्ये the rolling स्टोन्सचा पहिला कार्यक्रम संपन्न झाला. धन्यवाद.